SPN news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. सातपूर बारागाड्या यात्रोत्सव कमिटीचा धीरजभाऊ शेळके व नानाजी लोंढे मित्र परिवारातर्फे सत्कार. सविस्तर वृत्त असे, गेल्या 300 वर्षापासूनची परंपरा असलेल्या सातपूर गावात गुढीपाडवानिमित्त भवानी मातेचा यात्रोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जात असतो. त्याच अनुषंगाने दरवर्षी गणेशाचा मानकरी हा निगळ कुटुंबियांचा असतो. तसेच मोठ्या उत्साहात सातपूर पंचक्रोशीतील सर्व नागरिक या यात्रा उत्सवात आनंदाने सहभागी होत असतात. भवानी मातेच्या या यात्रा उत्सवानिमित्त जी कमिटी स्थापन करण्यात आली, त्या कमिटीचा सत्कार सामाजिक कार्यकर्ते धीरजभाऊ शेळके व महाराष्ट्र माथाडी कामगार संघटना सरचिटणीस दीपक नानाजी लोंढे आणि मित्रपरिवारातर्फे कमिटीचा सत्कार आज दिनांक 17 मार्च रोजी हॉटेल मसालाज वन या ठिकाणी करण्यात आला. या प्रसंगी अध्यक्ष प्रकाशदादा निगळ आणि सामाजिक कार्यकर्ते व शिवसैनिक निवृत्ती अण्णा इंगोले यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
सातपूर गुढीपाडवा यात्रा निमित्ताने या ठिकाणी आमचे आदरणीय नानाजी लोंढे साहेब, या ठिकाणी PI साहेब घोटेकर साहेब, धीरजजी शेळके, निवृत्ती अण्णा इंगोले, स्वप्नील पाटील, भाऊसाहेब आमचे सातपूर ग्राम विकास मंडळाचे अध्यक्ष भाऊसाहेब निगळ, आम्ही या ठिकाणी मथुरा झोन या ठिकाणी नानांनी आणि सर्व टीमनी आमचा जो गुढीपाडव्यानिमित्त आमचा जो निवड झाली, त्या निवडनिमित्त सत्कार केला आहे. मी त्याबद्दल त्यांच्या सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. आणि गुढीपाडवा हा भवानी मातेचा कार्यक्रम आहे. दरवर्षीप्रमाणे हिंदू नवीन वर्ष हे त्या गुढीपाडव्याच्या दिवशी चालू होतं. नवीन वर्ष, मराठी नवीन वर्ष आपण साजरा करतो आणि त्याच्यापासून सर्व हे सण चालू होतात गुढीपाडव्याचे. त्याच्यामुळं सर्व माझी विनंती आहे सर्व ग्रामस्थ, सर्व या सातपूरमधील सर्व पंचक्रोशीतील सर्व भाविकांना का या गुढीपाडव्याच्या 12 गाड्यांचा दर्शनासाठी येत्या 29 तारखेला आम्ही गुढीपाडव्याच्या आधी 29 तारखेला शौर्यगाथा संभाजी महाराज यांच्या शौर्यगाथावरती आम्ही एक कार्यक्रम ठेवणार आहे संध्याकाळी 6:30 ते 9 वाजेपर्यंत छत्रपती शिवाजी मार्केट या ठिकाणी. या ठिकाणी पण सर्व भाविकांनी या ठिकाणी यावं असं मी सर्वांना विनंती आवाहन करतो, विनंती करतो. गुढीपाडव्याच्या दिवशी पण यात्रा 12 गाड्यांचा कार्यक्रम बघण्यासाठी, देवीचा उत्सव बघण्यासाठी सर्व धार्मिक कार्यक्रम बघण्यासाठी सर्वांनी यावा. कुस्त्याचा कार्यक्रम 31 तारीख क्लब हाऊस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या ठिकाणी आपण ठेवलेला आहे. त्यांचा पण सर्व मल्ल आणि सर्व कुस्तीप्रेमाने त्याचा लाभ घ्यावा अशी मी आमच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीने, गुढीपाडवा पंचकमिटीच्या वतीने आपल्या सर्वांना विनंती करतो. आणि आपण या ठिकाणी आम्हाला बोललं, आमचा सत्कार केला, पुन्हा एकदा असाच सत्कार आपण चालू ठेवा, असेच कार्यक्रम तुम्ही करीत राहा, तुमच्याबरोबर आम्ही कंटिन्यू बरोबर राहू असे मी आपल्या सर्वांना आभार मानतो. आणि शिवजयंती उत्सव समितीचे पण पुन्हा एकदा सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद, आभार.
सातपूर शहराला अनेक वर्षाची जी परंपरा लाभली, भवानी मातेच्या यात्रानिमित्त जे 12 गाड्यांचं ओढण्याचा कार्यक्रम, खरं तर शहरात आपलं शहरीकरण जरी झालेलं असतं, परंतु जी ग्रामस्थ आहे, जी परंपरा आपल्या सातपूर शहराने टिकवली आहे, याच्याबद्दल मी खरं तर सातपूर ग्रामस्थांचे सर्व पंचक्रोशीच्या वतीने आभार व्यक्त करतो. कारण आपली जी संस्कृती ती येणाऱ्या पिढीला कुठंतरी माहीत व्हावी याच्यासाठी जे परंपरा आपण चालू ठेवली त्याच्याबद्दल मी आपला आभार व्यक्त करतो. शिवजन्मोत्सव समिती सातपूरच्या वतीने मी आपणास शुभेच्छा देतो. तसेच या छोट्या कानी सत्कारासाठी ज्यांनी उत्कृष्ट असं सातपूर शहर सांभाळलं असंच मी म्हणेल, जे PI Ghotekar साहेब हे आपल्यात उपस्थित राहिले, मी सातपूरकरांच्या वतीने त्यांचाही आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
या सत्काराप्रसंगी पोलीस निरीक्षक सतीश गोटेकर, नानाजी लोंढे, धीरजभाऊ शेळके, निवृत्ती इंगोले, प्रकाशदादा निगळ, सुनील मौले, तानाजी निगळ, भाऊसाहेब निगळ, शांताराम निगळ, मंगेश वाघमारे, चेतन खैरनार, स्वप्नील पाटील, रविमामा पालवे, मंगेशभाऊ वाघमारे यांसह महाराष्ट्र माथाडी कामगार संघटना सदस्य आणि धीरजभाऊ शेळके व नानाजी लोंढे मित्र परिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता. SPN न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील अडांगळे. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.